नमस्कार, मी निलेश वसावे. माननीय उपमुख्यमंत्री साहेब 2 दिवसापूर्वी जेव्हा मीडियाला डिबेट देत असताना त्या मीडियाने असे प्रश्न विचारले की आपण चालू केलेली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत जे प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत होते त्यांचा 6 महिन्याचा कार्यकाल आता संपुष्टात आला आहे, तर त्यांचा कार्यकाल हा पुढे वाढवण्यात येईल किंवा, असे प्रश्न जेव्हा मीडियाने माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना विचारले तेव्हा माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी हे प्रशिक्षणार्थ्यांना असं आश्वासन दिलं आहे की जे शासनाने जी योजना चालू केली आहे ती कोणतीही योजना बंद होणार नाही, अशी माहिती माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी या व्हिडिओ माध्यमातून दिलेली आहे.
सर,
सर, लाडका भाऊ योजना.
लाडका भाऊ योजना आहे, त्याच्यातली कालावधी बेरोजगार झालेले आहे सर, त्या तरुणाचं काय आता पुढे?
संपुष्टात आली, सर.
या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला असं दिसून येते की माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी असं सांगितलं की ही योजना बंद होणार नाही. योजना बंदीचा विषय नाही साहेब, म्हणजे प्रशिक्षणार्थ्यांची विशेष मागण्या हे आहे की ही आपण चालू केलेली ही योजना आहे, याद्वारे जे प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहे यांच्या प्रशिक्षण कालावधी आता संपुष्टात आला आहे. या प्रशिक्षण घेतल्यानंतर या प्रशिक्षणार्थ्यांच्या एक रोजगारची हमी हवी, आपण दिलेल्या प्रशिक्षणांच्या त्या योग्य त्या ठिकाणी वापर व्हावा, म्हणून या प्रशिक्षणांच्या विशेष मागण्या अशा आहे की प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर ज्या ठिकाणी हे प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहे त्या ठिकाणी त्यांना कायमस्वरूपी कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यात यावी व त्यांना पुन्हा एक रोजगाराची संधी द्यावी, जेणेकरून हे जे प्रशिक्षणार्थी हे प्रशिक्षण घेत आहे ते पुन्हा बेरोजगारीच्या वाटेला जाऊ नये. या विचाराने यांचे मागण्या हे आहे की लवकरात लवकर या प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर 11 11 महिन्याच्या कंत्राटी तत्वाचा आदेश देण्यात यावा व कायमस्वरूपी रोजगाराची संधी द्यावी, अशी विनंती हे सगळे महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थी आपल्यांना करत आहे. तरी या विनंतीद्वारे माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी लवकरात लवकर येणाऱ्या अधिवेशनात प्रशिक्षणार्थींचा विचार करून त्यांना घेतलेल्या प्रशिक्षणाचा योग्य तो वापर व्हावा या विचाराने लवकरात लवकर त्यांना त्यांच्यासाठी GR काढावा. प्रशिक्षण पूर्ण झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी एक पुढील आदेश असा काढावा की त्यांना 11 महिन्याच्या कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यात यावी व त्यांना कायमस्वरूपीची एक रोजगाराची हमी उपलब्ध करून द्यावी, अशी विनंती आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. सगळ्यांना जय जोहार, जय महाराष्ट्र.